Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सर्व्हिस सेंटरमध्ये काम करणाऱ्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत असभ्य वर्तन करून विनयभंग केल्याची घटना घडली. ही घटना सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास मोदीखाना परिसरातील एका सर्व्हिस सेंटरमध्ये घडली. या प्रकरणी लष्कर पोलिसांनी अठ्ठेचाळीस वर्षीय व्यक्तीवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. याबाबत सतरा वर्षीय पीडित अल्पवयीन मुलीने लष्कर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून अशोक खेडेकर याच्यावर I P C तीनशे चोपन्न पोक्सो ऍक्ट कलम सात आठ अकरा बारा नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी मोदीखाना परिसरातील एका नामांकित कंपनीच्या सर्व्हिस सेंटरमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम करते, तर आरोपी त्याच ठिकाणी कामाला आहे. सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास पीडित मुलगी रिसेप्शनिस्टच्या ठिकाणी बसली होती. त्यावेळी आरोपी तिच्या जवळ आला. त्याने घरच्यांबद्दल विचारणा करू लागला. घरच्यांची चौकशी करत असताना त्याने मुलीसोबत अश्लील चाळे करून जवळीक साधण्याचा प्रयत्न केला, तसेच तिच्याशी अश्लील वर्तन केलं. घाबरलेली तरुणी तेथून वॉशरूममध्ये गेली. ती बाहेर आली असता आरोपीने पुन्हा तिच्यासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. याबाबत पीडित मुलीने घरच्यांना सांगितले. तिच्या घरच्यांनी लष्कर पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपी विरुद्ध तक्रार दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपी अशोक खेडेकर याला अटक केली. पुढील तपास पोलीस करतायत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.